नवकोटीची माऊली, बाबासाहेबासारख्या सूर्याची सावली आणि तुमची माझी आई अर्थात रमाई. येणाऱ्या 7 फेब्रुवारीला रमाईच्या जन्मदिनानिमित्त मी तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज आपल्या आईवर अर्थात रमाईवर ही आजची व्हिडिओ आपण बनवत आहोत. बाबासाहेबासारख्या सूर्याला साथ देणारी ही माऊली सुरुवातीपासूनच, जन्मापासूनच अत्यंत हालाखीचं जीवन, कष्टाचं जीवन पाहणारी आपली माऊली. आपले वडील अर्थात भिकूजी धोत्रे यांच्या घरी आपल्या रमाईचं 7 फेब्रुवारी 1898ला वणंद या गावी अर्थात रत्नागिरीमध्ये आपल्या रमाईचा जन्म झाला. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची. रमाईपेक्षा एक मोठी बहीण जिचं लवकरच लग्न झालेलं होतं, रमाई, त्याच्यानंतर भाऊ शंकर आणि गौराबाई अशी ही तिच्यानंतरची भावंड. वडिलांचं आणि आईचं जीवन अत्यंत कष्टमय. वडील दिवसभर मच्छीच्या बाजारामध्ये काम करायचे आणि आई अनेक कष्टाची कामं करायची. आणि हे कष्टाचं जीवन जगत असताना अगदी वयाच्या 7 वर्षाचे असताना रमाईचे आई आणि बाबा हे एकाच वर्षी काही महिन्याच्या फरकामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या मृत्यूच्या नंतर रमाई, तिची 2 भावंड ही अपत्य पोरकी झाली. आई बिना त्यांचा कोणी आधार नव्हता. त्यांचे 2 आधार मुंबईमध्ये होते. एक म्हणजे वणंदकर तिचे काका आणि गोविंदपूरकर तिचे मामा. या दोघांनीही अग्निदाह संस्कार वडिलांचा झाल्याच्या नंतर रमाईची आई पहिले वारली आणि काही महिन्यात बाबा वारले. त्या कार्यक्रमाला ते आले असताना या दोघांनी या 3 मुलांची जबाबदारी स्वीकारली आणि त्यांना ते राहत असलेल्या मुंबईमध्ये त्यांना घेऊन आले.
2 वर्षाचा हा कष्टमय जीवन त्या लहान मुलांचा चालू असतानाच आपली रमा 9 वर्षाची झाली. आणि या 9 वर्षाचं वय झाल्यानंतर त्यावेळेच्या रीतिरिवाजाप्रमाणे मामानी असा विचार केला की आपल्या रमाईचा आता विवाहाची वेळ आलेली आहे आणि मुलगा शोधण्याचं काम सुरू झालं. त्याच वेळेस आपले रामजी बाबा भीमरावासाठी अर्थात आपल्या बाबासाहेबांसाठी एक चांगली घर सांभाळणारी, कष्ट करणारी मुलगी अर्थात सून शोधत होते. आणि रामजी बाबांना माहिती मिळाली समाजातून की अशा अशा ठिकाणी मुलगी आहे म्हणून. आणि जशी रमाला त्यांनी पाहिलं, रमाईला आपल्या पाहिलं रामजी बाबांनी, त्यांच्या अगदी ती मनामध्ये भरली. वारलेल्या आईबापाची मुलगी, 2 लहान भावंडाचा सांभाळ करणारी मुलगी ही माझ्या भिवाच्या कुटुंबाला, मला संपूर्ण कुटुंबाला सांभाळू शकते, हा प्रचंड विश्वास रामजी बाबांना रमाईला पाहिल्यानंतर झाला. आणि त्यांनी निर्णय घेतला की माझी सून जर कोण बनेल तर रमाईच बनेल. पण रमाईला पाहण्याच्या आधी रामजी बाबांनी समाजातील 2 मुली पाहिलेल्या होत्या आणि त्या लोकांच्या लक्षात आलं की रमाईला रामजी बाबा हे सून करणार आहेत, तर त्यांनी रामजी बाबांच्या विरोधात जाऊन जात पंचायतीमध्ये हा न्यायनिवाडा करण्यासाठी नेला हा विषय. तिथे जेव्हा रामजी बाबांनी विषय सांगितला की मला रमाई का पसंत आलेली आहे, त्यावेळेस सर्वांनी होकार दिला, परंतु रामजी बाबांना दंड म्हणून त्यावेळेस 5 रुपये दंड आकारण्यात आलं आणि तो दंड सुद्धा रामजी बाबांनी अगदी सहखुशीने भरला. आपल्या भीमरावाचं 10वीची परीक्षा दिली होती. अस्पृश्य समाजातले भीमराव हे पहिले विद्यार्थी होते जे 10वीची परीक्षा दिलेली होते. आणि रामजी बाबांनी आपल्या भीमरावाचं, बाबासाहेबांचं विवाह करण्याचं ठरवलं. 1907ला बाबासाहेबांचं आणि रमाईचं विवाहविधी पार पडला. कुठे पार पडला? भायखळ्याच्या मच्छी बाजारामध्ये हा विवाह झाला. रात्रीच्या वेळेस <clears throat> सगळा मच्छी बाजार आटोपल्यानंतर रात्री हा विवाहविधी पार पडला. मच्छी तोडण्यासाठी जो उंचवटा असतो त्या जागेवरती नवरा नवरीला उभी करण्यात आलं आणि त्या ठिकाणी विवाहविधी सुरू असतानाच जोराचा पाऊस आला. आलेले सर्व वऱ्हाडी पावसापासून वाचण्यासाठी आडोसा शोधत होते. आणि ह्या अशा वातावरणामध्ये तुमची माझी आपली संसार फुलवणारे आपले बाबासाहेब आणि रमाईचा विवाह पार पडत होता. कोणीतरी घाई करत होता, लग्न लवकर उरका, कारण सकाळ झालेली आहे, पहाट होत आली आहे, आता कोळणी येतील मच्छीच्या पाट्या लावायला, तर कार्यक्रम लवकर उरका. ती जागा निवडण्याचं कारण दोन्हीकडची परिस्थिती बेताची होती आणि त्यामुळे असं म्हणाले तरी चालेल की कुठलेही पैसे न देता त्या ठिकाणी ती जागा त्यांना उपलब्ध झाली होती विवाहासाठी. तर बंधूंनो आणि भगिनींनो, तुमचा माझा आपला संसार अगदी थाटात आपण आज केलेला आहे. ज्या आपल्या आईबापांना हा विवाह आपला करून दिला आहे, ज्यांच्यामुळे आपण हे चांगले दिवस बघतो, त्यांचा विवाह विधी एका मच्छी मार्केटमध्ये झालेला आहे. इथून या संसाराला सुरुवात झाली. पुढे रमाई बाबासाहेबांचं शिक्षण हा चालूच राहिला आणि एका बाजूला 10वीची परीक्षा दिली होती, नंतर बाबासाहेब उत्तीर्ण झाले आणि बाबासाहेबांचा सत्कार सोहळा त्या मुंबईमध्ये आयोजित करण्यात आला. तो सत्कार सोहळा आमच्या रमाईनं प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं. तिला तिच्या नवऱ्याबद्दल, पतीबद्दल अत्यंत अभिमान वाटला की माझ्या पतीनं आपल्या समाजामध्ये किती मोठं आणि मानाचं स्थान मिळवलेलं आहे. त्या सत्कार समारंभामध्ये केळुसकर गुरुजींनी स्वतः लिहिलेलं भगवान बुद्धांचे चरित्र हा पुस्तक भीमरावांना भेट म्हणून दिला. इथून त्यांच्या संसाराला सुरुवात झाली. पण रमाईने पाहिलं की बाबासाहेब अर्थात भीमराव हे पुस्तकांमध्ये असतात, त्यांना सतत वाचन करायला आवडतं. तिने देखील त्यांच्या वाचनामध्ये, अभ्यासामध्ये कधी त्यांचा खंड पडू दिला नाही. सतत भीमराव अभ्यास करत राहिले. वर्ष सरत गेली आणि तो दिवस उजाडला. अर्थात आपले बाबासाहेब हे 15वीला होते, BA 15वीला असताना 12 डिसेंबर 1912ला बाबासाहेब आणि रमाईला पहिलं अपत्य झालं आणि लगेच जानेवारीमध्ये बाबासाहेबांचा 15वीचा निकाल आला आणि बाबासाहेब BA झाले. असा हा दुग्ध शर्करा योग. आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्या पहिला अपत्य, आपल्या पहिल्या मुलाचं नाव ठेवलं यशवंत. यशवंत म्हणजेच अर्थात आपले भैयासाहेब आंबेडकर. आणि यानंतर पुढे बाबासाहेबांनी सयाजीराव गायकवाड यांच्या शिष्यवृत्तीवरती शिष्यवृत्ती घेतल्यामुळे नोकरी करण्यासाठी बाबासाहेब बडोद्याला गेले. तिकडची परिस्थिती आपल्याला माहिती आहे. तिथले असणारे सहकारी बाबासाहेबांना अस्पृश्य म्हणून योग्य वागणूक देत नव्हते. त्यानंतर नोकरीवर असतानाच बाबासाहेबांना पत्र आलं की आपले रामजी बाबांची तब्येत जास्त खराब आहे. बाबासाहेब सुरतवरून निघाले आणि मुंबईला आल्याच्या नंतर रामजी बाबा यांचं निधन झालं. आता हा सगळा संसार, हा सगळा खटाटोप, हा सर्व संसार रमाईचा आणि बाबासाहेबांचा मुंबईच्या डबक चाळीमध्ये सुरू होता. या डबक चाळीमध्ये 10 बाय 10च्या खोलीमध्ये हा संसार सुरू होता आणि त्या ठिकाणी रमाईने अनेक मृत्यू पाहिले. तिने रामजी बाबांना मरताना पाहिलं. तिने भैयासाहेबांच्या नंतर रमेश, गंगाधर, हिंदू आणि राजरत्न असे 4 अपत्य मुंबईच्या असणाऱ्या त्या घरामध्ये, त्या चाळीच्या खोलीमध्ये त्यांनी पाहिली जाताना. इवन आपला स्वतःचा दीर बाळाराम, आनंद, हे सर्व दुःख रमाईने तिच्या उभ्या आयुष्यात पाहिली. लहानपणापासून जे तिने कष्टमय जीवन जगली तेच जीवन तिला सासरीसुद्धा तसंच जीवन बघायला मिळालं. बाबासाहेब शिक्षणासाठी लगेचच परदेशात गेले. परदेशात गेले असताना घर प्रपंच चालवण्यासाठी, कारण बाबासाहेबांना तिकडे राहत असताना त्यांनाच सयाजीराव गायकवाडांच्या शिष्यवृत्तीवर, महाराज सयाजीराव गायकवाडांच्या शिष्यवृत्तीवर ते तिथे राहत होते. मग त्यांना पैशाची कमतरता भयंकर भासत होती, त्यामुळे तेच काही घरी पैसे पाठवू शकत नव्हते. तेव्हा आपली रमाई ही अत्यंत कष्टाची कामं करून इतका मोठा परिवार चालवत होती. कारण फक्त परिवारामध्ये तिची मुलंच नव्हती, तिची भावंड, बाळारामांचा परिवार, आनंदरावाचा परिवार, इतका मोठा कुटुंब हा एकत्र राहत होता. आणि ज्यांच्या पेन्शनवर हे घर चालत होतं ते रामजी बाबा आपल्यातून निघून गेले होते. मीरा आत्या त्या घरात होती, बाबासाहेबांची दुसरी आई त्या घरात होती. इतका परिवार हा रमाई आपली काबाड कष्ट करून चालवत होती. हा संपूर्ण काबाड कष्ट करत ती तिचं जीवन व्यतीत करीत असताना आजाराने सुद्धा ती ग्रासली होती. एका मागून एक मुलं मरत होती. आपल्याला कल्पना असेलच, गंगाधराचा जेव्हा मृत्यू झाला त्यावेळेस फक्त पैसे नसल्या कारणानं, विलाज करायला पैसे नसल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. रमेश बाबासाहेबांचा मुलगा दवाखान्यात जायला पैसे नाही म्हणून मृत्यू झालेला आहे. आणि गंगाधर जो वारला ज्यावेळेस, त्यावेळेस त्या बाळाला त्याचं शव बांधायला यांच्याकडे कफनालाही पैसे नव्हते. त्यावेळेस आपल्या रमाईनं तिचा फाटलेला तुटलेला लुगडा फाडून त्याच्यामध्ये गुंडाळून ते बाळचं अंतिम विधी केलेला आहे. आज आपल्या संपूर्ण समाजासाठी बाबासाहेबांनी आणि रमाईनं एक नाही दोन नाही आपली 4 अपत्य गमावली, जागा घेतली आणि 1934ला राजगृह बांधून पूर्ण झालं ते आपल्या रमाईचं घर. जेमतेम 1 ते 1.5 वर्ष रमाई त्या घरामध्ये राहिली. सतत आजारी असल्या कारणानं 1935 27 मे 1935ला आपल्या रमाईचं मुंबईच्या राजगृहामध्ये तिचं निधन झालं. राजगृहानं पहिला मृत्यू आपल्या रमाईचं पाहिलं. आज आपली 9 कोटीची माताजीला आपण म्हणतो, तिने अत्यंत कष्ट करून हा संपूर्ण संसाराचा गाडा ओढला, बाबासाहेबांना साथ दिली, बाबासाहेबांच्या मागे कधी कुठल्याही प्रकारचा हट्ट केला नाही, बाबासाहेबांच्या शिक्षणामध्ये स्वतःचा अडथळा निर्माण केला नाही. बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी तिने सतत बाबासाहेबांना साथ दिली. बाबासाहेब बॅरिस्टर बनून, बॅरिस्टर बाबासाहेब जेव्हा मुंबईला आले, भाऊच्या धक्क्यावरती त्यांची बोट आली, सगळा परिवार तिथे पोहोचला, पण आपली रमाई पोहोचली नाही. ती घरी थांबली, कारण तिने जे पैसे जमा केले होते त्या पैशामध्ये बॅरिस्टर झालेले तिचे पती यांच्यासाठी तिने नवीन धोतर घेतलं होतं. त्यांना झोपण्यासाठी, बाबासाहेबांना झोपण्यासाठी नवीन गादी विकत घेतली होती आणि बाबासाहेबांना बसण्यासाठी एक नवीन पाट विकत घेतला होता. तिचे सगळे पैसे संपले होते. मुलांना, घरातील जेवढी लहान मुलं आहेत तेवढ्यांना कपडे तिने शिवले होते. तिच्याकडे पैसेच उरले नव्हते. त्यावेळेस तिला अचानक लक्षात आलं की शाहू महाराजांनी बाबासाहेबांचा सन्मान करताना बाबासाहेबांना फेटा त्यांनी बाबासाहेबांना अर्पण केला होता. ती गेली, त्या संदूकमधनं तिने फेटा काढला आणि शाहू महाराजांनी दिलेला फेटा आपल्या रमाईनं लुगडं म्हणून तिने नेसली आणि उशिरा ती त्या धक्क्यावरती आली, कारण तिला चिंता लागली होती की समाज बोलू नये की बॅरिस्टर बाबासाहेबांची, भीमरावांची पत्नी जुन्या कपड्यांमध्ये आले म्हणून.
इतकं त्यागाचं प्रतीक म्हणजे आपली रमाई. रमाईसारखं पुन्हा आपल्या जीवनामध्ये कोणी होणं नाही. बाबासाहेबांना पत्र लिहिणारी, जसं सावित्रीमाई फुलेंना महात्मा ज्योतिराव फुलांनी काळ्या मातीमध्ये शिक्षण दिलं, तसंच आपल्या बाबासाहेबांनी रमाईला शिकवली. कधीही शाळेत न गेलेली रमाई बाबासाहेबांनी तिला शिक्षण दिलं. पत्र ती लिहू लागली, बाबासाहेबांची पत्र वाचू लागली. अशी आपली रमाई. 3 वेळा बाबासाहेब गोलमेज परिषदेला गेले, 1931, 1932 आणि 1933. ज्या ज्या वेळेस बाबासाहेब एक एक महिना परिषदेला गेले त्या त्यावेळेस आपली रमाई ही आश्रमशाळेमध्ये गेली. तिथे पण पहिल्या वर्षी जेव्हा गेली, गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की मुलांना, आश्रमशाळेतील मुलांना आज नेमका खाण्यासाठी शिधा नाही आहे. दुकान वाण्याची उधारी झाल्यामुळे त्याचा किराणा भरलेला नाही आहे. तिच्या हातामध्ये सोन्याच्या बांगड्या होत्या. त्या बांगड्या तिने पहिले तिथल्या कारकुनाला सांगितल्या, नेऊन गहाण ठेव आणि पहिले मुलांचं जेवणाचं बघ. म्हणून संपूर्ण बहुजन समाजावर आमच्या रमाईचा उपकार आहे. अत्यंत कष्ट केलेल्या आमच्या रमाईचं फक्त एक आंबेडकरी चळवळीतील, आंबेडकरी समाजातील बौद्ध समाजांवरच नव्हे तर समस्त बहुजनांवर तिचे अनंत आणि पराकोटीचे उपकार आहेत. जेव्हा बाबासाहेबांनी पहिली नोकरी केली, प्रोफेसर, अर्थशास्त्राचे प्रोफेसर म्हणून मुंबईमध्ये एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये बाबासाहेब प्रोफेसर झाले. पहिला पगार जेव्हा बाबासाहेब घेऊन आले आणि आपल्या रामूला, बाबासाहेब रमाईला रामू म्हणायचे, तेव्हा आपल्या रामूसमोर त्यांनी ते पैसे ठेवले, नोटा ठेवल्या आणि तिला विचारलं की हे पैसे घे तुझ्याकडे. इतकी गरिबी पाहिलेली, तिला नोटा कळल्या नाही, तिला नोटा समजल्या नाही. बाबासाहेब विचारतात, ही 20 रुपयाच्या याच्यामध्ये नोट कोणती आहे? तिला सांगता आलं नाही, कारण गरिबी काय असते ना हे बाबासाहेबांना आणि रमाईला विचार. इतकी गरिबी त्यांनी पाहिलेली आहे. म्हणून बाबासाहेब नेहमी म्हणायचे आपल्या भाषणामध्ये की मी भारतातला असा नेता आहे, माझ्या एवढी गरिबी कोणी पाहिली नसेल. आणि इतक्या गरिबीतनं आलेले बाबासाहेब, इतक्या गरिबीतनं आलेली रमाई, जेव्हा तिला एवढ्या नोटा दिल्या त्यावेळेस ती नवऱ्याला म्हणते, पतीला म्हणते आपल्या, की मला ह्या नोटा नको आहेत, मला फक्त कपाळाला कुंकू आणून द्या, मला तेवढंच हवंय, सौभाग्याचं कुंकू मला पाहिजे.
तिने कधी बाबासाहेबांकडे कुठलाच हट्ट केला नाही. कधीतरी जीवनामध्ये तिने फक्त एकदाच हट्ट केला होता, ते पण ती बिछाण्याला अंथरुणाला खिळली असताना. आणि तो म्हणजे बाबासाहेबांना म्हणते, साहेब मला एकदा पंढरपूरला घेऊन चला, मला विठ्ठलाचं दर्शन घेऊ द्या. तेव्हा बाबासाहेब म्हणतात, रामू, विठ्ठल पंढरपूरचा विठोबा हा अस्पृश्यांना दर्शन देत नसतो. तेव्हा रमाई म्हणते की साहेब, इतर अस्पृश्यांसारखी मी देखील लांबून दर्शन घेईन, पण मला एकदा पंढरपूरला घेऊन चला. त्यावर बाबासाहेब पुन्हा म्हणतात की रामू, पंढरपूरचा विठोबा हा आपल्याला दर्शनच देणार नसेल तर आपल्याला त्या दर्शनाला जायचं नाही. पण तू जर एवढं म्हणतेस तर मी तुला वचन देतो, मी आपल्यासाठी नवीन पंढरी निर्माण करेन. एवढेच शब्द बाबासाहेबांचे तिने ऐकले आणि त्यानंतर तिने कधीही बाबासाहेबांना हट्ट केला नाही. कधीच तिने कुठल्या आयुष्यामध्ये बाबासाहेबांकडे दुसरा कधीच हट्ट केला नाही. इतकी समजदार बाबासाहेबांची पत्नी. आणि आज हा जो 9 कोटीचा समाज आहे, यांना ती 1935ला आपल्या सर्वांना रमाई सोडून गेली. अगदी कमी वयामध्ये प्रचंड आजारी असल्यामुळे ती आपल्यातून निघून गेली. 1935ला जशी रमाई आपली गेली, आपले बाबासाहेब खचून गेले, संन्यासीसारखे कपडे घालून घरामध्ये राहू लागले. आणि मग अचानकच बाबासाहेबांना जाणवलं की मी समाजाचं काय, मी जर एवढा व्यतीत झालो तर समाजाचं काय होईल. आणि पुन्हा बाबासाहेब आपल्या जीवनामध्ये पुन्हा आले आणि तुमच्या माझ्या आपल्यासाठी बाबासाहेबांनी मग 1935 नंतर आणखीन जास्त वेगाने कार्य केलं आणि आजची परिस्थिती आपली बदलवून टाकली. म्हणून माझ्या भगिनींना, माझ्या मातांना मला सांगणं आहे की आज तुमच्या अंगावर जे लुगडं आहे, तुमच्या अंगावर जी साडी आहे, तुम्ही जे लाखो रुपयाचे आज कपडे घालतायत, हे फक्त माझ्या रमाईचा त्याग आहे. रमाईच्या त्यागातून आज तुमच्या अंगावरती आभूषण आहेत. ते एक गायक म्हणतो, एक कवी म्हणतो, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तेव्हा शालूत नटल्या या नवऱ्या. निश्चितच हा संपूर्ण त्याग आमच्या रमाईचा आहे. महिलांनी बाकी काही वाचलं नाही आयुष्यामध्ये तरी चालेल, पण एकदा, किमान एकदा तरी रमाई वाचावी.
आपल्यासाठी रमाईने किती मोठा त्याग केलेला आहे हा एकदा तरी वाचावा. असो, माता रमाईच्या जयंती दिनानिमित्त पुन्हा आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपण त्याला सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त कमेंट्स करावे, लाईक्स करावे आणि शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.